नोबेल पुरस्कार हा जगातील सर्वात प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. आल्फ्रेड बर्नार्ड नोबेल यांच्या स्मरणार्थ प्रतिवर्षी 1901 पासून पुरस्कार दिला जातो. सर आल्फ्रेड नोबेल या स्वीडिश शास्त्रज्ञाने डायनामाइट या स्फोटकाचा शोध 1867 मध्ये लावला. अशा प्रकारचे बरेच शोध त्यांनी लावले. यामधून मिळवलेल्या पैशाचा हिस्सा त्यांनी एका ट्रस्टच्या नावे ठेवला व त्याच्या व्याजातून प्रतिवर्षी साहित्य, शांतता, पदार्थ विज्ञान, रसायनशास्त्र, भौतिकशाख या क्षेत्रांत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देण्यात यावेत, असे सुचवले. 1896 मध्ये अल्फ्रेड नोबेल यांचा मृत्यू झाला. नोबेल फाउंडेशनची स्थापना 29 जून 1900 मध्ये झाली. सुरुवातीस एकूण पाच क्षेत्रांसाठी पुरस्कार दिला जात होता. 1969 पासून सहा क्षेत्रांसाठी दिला जातो. 1969 पासून अर्थशास्त्र विषयासाठीचा नोबेल देण्यास सुरुवात झाली. दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात पुरस्कार घोषित केले जातात व डिसेंबर 10 या मानवी हक्क दिनी स्वीडनची राजधानी स्टॉकहोम आणि ओस्ली येथे दिले जातात. नोबेल पुरस्कार विजेत्या प्रत्येकाला 9,18,000 अमेरिकन डॉलर म्हणजेच जवळपास 4.5 कोटी रुपये रोख, 23 कॅरेट सोन्याचे 200 ग्रॅमचे पदक आणि प्रशस्तीपत्रक दिले जाते. पदक म्हणून नोथेत पुरस्काराचे जनक अल्फ्रेड नोबेल यांचा फोटो असलेले सोन्याचे पदक आणि त्यावर त्यांचा जन्म आणि मृत्यूची तारीख असते. पदकाच्या दुसना बाजू युनानी देवी आयसिसचे चित्र, Royal Academy of Science Stockholm पुरस्कार मिळणाऱ्या व्यक्तीची माहिती दिलेली असते.